शेतकरी मित्रांनो, मी Rahul Tambe चिंचपूरमधून. तर आज आपल्या अळ्यांची 18वी फिडिंग आहे. 18व्या फिडिंगला जी आपण सकाळी फिडिंग केली होती ती पूर्णपणे अळ्यांनी खाऊन घेतलेली आहे. साईज पण बऱ्यापैकी झालेली आहे. काही ठिकाणी धागा पण दिसतोय, म्हणजे आपल्या अळ्या बऱ्यापैकी एक 5-10% शॅम्पलवर आलेला आहे. पण आपण ज्या पाठीमागच्या ज्या अळ्या राहिलेल्या आहेत त्यांना पण पाला देणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण 18वी पण फिडिंग करणार आहे. शॅम्पल दिसला आहे आपल्याला, नॉर्मल धागे वगैरे सोडताना दिसते अळ्या, पण तरी पण आपल्याला फिडिंग करायची आहे. म्हणजे यांचा शेवटपर्यंत आपल्याला यांना फिडिंग दिल्यानंतर आपल्याला कोशाला पण वजन वगैरे मिळतं. तर या पद्धतीनं सकाळची जी फिडिंग होती ती पूर्णपणे अळ्यांनी खाऊन घेतलेली आहे. या पद्धतीनं जो थोडाफार पाला शिल्लक आहे तो पण अळ्या खाऊन घेतील. तर या पद्धतीनं आपल्या अळ्यांची साईज पण आहे. बऱ्याच ठिकाणी थोडे थोडे धागे पण सोडलेले दिसतात. तर नॉर्मल सपोज आजची फिडिंग आणि उद्या सकाळची एक फिडिंगमध्ये आपला पूर्ण हे बसू शकतो म्हणजे आपला धागा निघू शकतो. तर बघू उद्या सकाळी काय होतं आहे काय. आज आपली 18वी फिडिंग आहे ती आपण पूर्ण करून घेत आहे. ही थंडीची बॅच असल्यामुळे आपल्या 18 फिडिंगमध्ये 1 एकर पाला पूर्णपणे संपलेला आहे. आता जर एखादी फिडिंग द्यायची वेळ आली तर आपला वरचा पाला आहे तर त्याच्यातल्या 2 साऱ्या जरी कापल्या तरी आपली फिडिंग होती, म्हणजे पुढल्या बॅचला काही प्रॉब्लेम येत नाही. आणि हे जर थंडीचं जर बॅच नसती तर एवढ्याच एकरामधून मी 300ची बॅच काढली असती. आता थंडीची बॅच आहे, थंडीच्या बॅचमध्ये तरी आपल्या 18 फिडिंग झालेलं आहे. आणि थंडीची बॅच नसती तर 100% आपण यामधून 300ची बॅच काढली असती. म्हणजे कमी जागेमध्ये जास्त उत्पादन बघू शकता तुम्ही. आता एवढंच थोडंफार शिल्लक राहिले तर 18 फिडिंग पूर्ण होती ना आपल्या आज. तर या पद्धतीनं आपण 18 फिडिंग पूर्ण केलेलं आहे. आणि उद्या सकाळी बघू आपण, जर आपल्याला शॅम्पल दिसला तर आहे, नाही दिसला तर आपण परत 19 फिडिंग आपण याला करणार आहे. तर जो 1 एकराचा पाला होता तो आपल्याला 18 फिडिंग पर्यंत पुरलेला आहे आणि अजून थोडा आहे पण निम्मी फिडिंग होईल त्याच्यात. पण आपला दुसरं पण एकर तुती लागवड आहे त्यातला पाला आपण याला वापरू शकतो 1-2 फिडिंग पुरता, तर काय अडचण नाही येणार. तर रेशीम शेतीमधून मी तर लाखांनी पैसे कमवतोच आहे, पण त्याचबरोबर जेवढे रेशीम बंधू माझ्याबरोबर जोडले गेलेले आहे यूट्यूब चॅनलला किंवा व्हॉट्सअप ग्रुपला, तर त्यांना पण लाखांनी पैसे आपल्याला कमवून द्यायचे आहे, त्यासाठीच माझा प्रयत्न असतो. कारण एक तर पहिली गोष्ट म्हणजे आपण त्यांना काही देणार नाही, ते आपल्याला काही देणार नाही. पण प्रत्येक जर शेतकरी लाखांनी जर असं रेशीम शेतीमधून जर 100% जर पैसा कमवत असेल तर चांगलं आहे. आपल्या शेतकऱ्यांना पण चांगली गोष्ट आहे का शेतीमधून आपण लाखांनी पैसे कमवत आहे. तर या पद्धतीने 100% जर नियोजन केलं तर या पलीकडे पण आपल्याकडे बऱ्याचशा आयडिया आहे. जर बरेच शेतकरी जर आपल्या संग या सारखेच जर अजून पण जोडत गेले तर आपण नवीन महाराष्ट्रामध्ये नवीन शेतीमधून उत्पादन आपण भरघोस काढू शकतो आणि शेतीमधून पण आपण लाखांनी उत्पादन घेऊ शकतो. तर या पलीकडे पण आपण शेतीमध्ये तुती कटिंग झाल्यानंतर आपण त्यामध्ये कस्तुरी नावाचे जे मेथीचं बी येतं, कसुरी नाही कस्तुरी नावाचं जे मेथीचं बी असतं ते आपण शेतीमध्ये टाकल्यानंतर 25 ते 30 दिवसामध्ये त्याची कापणी येते. ती कापण फक्त वाळून 2-3 दिवसां वाळल्यानंतर ती आम्हाला दिली तरी चालतंय, कारण माझं जे आयुर्वेदिक कंपन्या कॉन्ट्रॅक्ट आहे त्यांच्याबरोबर. तर आपण त्या जो शेतकऱ्यांचा माल येतोय आपण त्या शेतकऱ्यांना जे आंतरपिकामधून पण 40-50 हजार रुपये एकरी 100% कमवून देऊ शकतो. तर त्याचप्रमाणे इतर शेतकऱ्यांचं तुती व्यतिरिक्त पण बरेचसे क्षेत्र असतात. सपोज 5 एकर तुती असेल किंवा 10 एकर तुती असेल, या पलीकडे पण त्या शेतकऱ्याकडे जर शेती असेल तर त्यात पण आपलं वेगळं असं नियोजन राहणार आहे. तर एक पुढील 4-6 महिन्यात आपण शेतीमधून 100% तुती तर आहेच 100% पैसा कमवून देण्यासाठी, तर याच्या व्यतिरिक्त पण आपले दुसरे मोठे प्लॅन आहे, तर ते पण आपण एक 4-6 महिन्यामध्ये आपण ते नवीन लॉन्च करणार आहे. 100% आपल्याला तुतीमधून किंवा इतर पिकांमधून 100% लाखांनी पैसे कमवायचे आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून भविष्यात पण आपल्याला शेतीमधून बऱ्यापैकी चांगला पैसा कमवता येईल आणि त्या पद्धतीने आपण यावरती काम करत आहे. आता थोडक्यात विषय असा येतो का जो आपण रेशीम शेतीमध्ये प्रयोग करत असतो वेगळे वेगळे, त्या प्रयोगामधून मी सक्सेस झाल्यानंतर मी इतरांना पण सांगत असतो. याने होतं काय माहिती का, आपली शेती आपला प्रयोग असतो, शेती आपली हे प्रयोग पण आपणच केला पाहिजे. जर आपण प्रयोग नाही करणार तर दुसरं कोण येणार आहे प्रयोग करण्यासाठी, हे पण तितकंच खरं आहे. त्यासाठी शेतीमध्ये वेगळे वेगळे प्रयोग करत जा, 100% पैसा भेटतोय शेतीमधून, लाखांनी पैसे कमवतात बरेच शेतकरी आणि त्याचप्रमाणे आम्ही पण कमवतो आणि दुसऱ्यांना पण कमवायचं शिकवणार आहे. त्यासाठी आपण आपल्या युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा, व्हॉट्सअप ग्रुपला पण कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट जे असतात ते आपल्याला माध्यमातून मिळत जातील. <clears throat> आता त्याचप्रमाणे हिवाळी बॅच आहे. हिवाळी बॅचमध्ये सपोज बऱ्याच जणांच्या 21, 22, 23 पर्यंत फिडिंग खात असतात, तर काय अडचण येत नाही. एका एकरातून आपण नियोजन करून 250-300 बॅच 100% काढतोय. आता मी लावी तर सांगतोच आहे तुम्हाला, मी दाखवतो पण लावी माझं एवढं क्षेत्र आतापर्यंत आळ्यांनी पाला खाल्ला वगैरे हे तर लावी सांगतो मी. याच्या पलीकडं आपल्याला नियोजन करताना व्यवस्थित केल्यानंतर पहिल्यापासून जर जपून पाला वापरला तर 100% आपल्याला ती बॅच सक्सेस करता येते. म्हणजे जपून पाला थंडीच्या बॅचमध्ये मोठी बॅच काढायची असेल तर सुरुवातीपासून जपून पाला वापरला पाहिजे. वेस्टेज पाला आपण घातला नाही पाहिजे, कारण तो ठीक आणि ठीक आहे, आपल्या आळ्या पण 17, 18, 19, 20 पर्यंत जर त्यांनी फिडिंग खाल्ली तर काय अडचण नाही. कारण त्याला कारण असं आहे का हिवाळी बॅचमध्ये सुरुवातीपासून मी मरकुऱ्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळं माझे मोल्ट पण फास्ट बसत होते. 6व्या 7व्या फिडिंगला माझे मोल्ट बसत होते, त्याच्यामुळे माझी बॅच ही फास्टमध्ये पुढं आली. त्यानंतर जे शेवटचा पिरियड आहे, तुम्ही म्हणशाल मग तुमचे पण आमचे बरोबरीनंच शेवटचे फिडिंग खाल्ले आळ्यांनी किंवा 20-20 पर्यंत आळ्यांनी फिडिंग तुमच्या पण खातात आणि आमच्या पण खातात, मग या मरकुऱ्याचा काय विषय? जे मोल्ट वगैरे असतात आपले एक 6-7 फिडिंग मध्येच आपले मोल्ट फास्टमध्ये बसत गेले, आपली बॅच ही फास्टमध्ये पुढे आलेली आहे. राहिला विषय आता ह्या आळ्या आपल्या 17, 18, 19, 20 पर्यंत जिथपर्यंत खातील तिथपर्यंत खातील, पण त्याला काय प्रॉब्लेम नाही. आपला 100% माझा रात्री 12 वाजता जरी तुम्ही शेडवरती आले तर आपल्या आळ्या या 100% पाला खात राहत आहे. ते कशामुळं? ते फक्त एवढी थंडी असून पण मरकुऱ्याचा उपयोग होतो, त्यामुळेच मी सांगत असतो का मरकुऱ्याचा वापर करा. जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीची मरकुरी पाहिजे असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. 120 रुपयाला ब्रॅकेट आहे, 50 रुपयाला ट्यूब आहे, 170 रुपये तिचे असे होतात. ऑल महाराष्ट्रामध्ये आपण होम डिलिव्हरी देत आहे. सध्या बारामती, इंदापूर, सोलापूर, सांगली, बीड, या नाशिक या सर्व ठिकाणी आपण या मरकुऱ्या दिलेल्या आहे आतापर्यंत. आणि त्यांचा पण 100% मरकुऱ्या बघून चांगला विश्वास पटला आणि 100% गॅरंटेड मटेरियल भेटल्यामुळे शेतकरी पण एकदम खुश आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालू आहे. त्यानंतर आपल्या आळ्यांनी 18 फिडिंग खाऊ किंवा आताचे आपण 18वी फिडिंग केलेली आहे, त्याचप्रमाणे सपोज उद्याची जरी फिडिंग लागली तरी आपण देणार आहे. कारण त्याला कारण असं आहे की आपल्या आळ्यांची साईज पण भरपूर मोठी, आता तुम्हाला व्हिडिओमध्ये तर दिसतच आहे, पण त्याच्यापेक्षा पण आपली जी उन्हाळी बॅच असते किंवा पानकळी बॅच असते त्या साईजची आपली आळीची क्वालिटी आहे, साईज आहे. त्याच्यामुळे त्या फिडिंग जरी वाढलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. आळ्यांची साईज वाढते, 100% पाला खातात. साईज वाढल्यानंतर आपल्याला कोशाला पण 100% वजन पण मिळतं आणि ॲव्हरेज पण 100% मिळत. तर या पद्धतीने नियोजन करा, 100% तुमच्या बॅच पण सक्सेस होतील. मी तर पैसा कमवतच आहे, तुम्ही पण 100% बॅचमधून 100% पैसा कमवू शकता. त्यानंतर रोज संध्याकाळी फिडिंग झाल्यानंतर आपण या पद्धतीने ज्या वाट्या ठेवलेल्या असतात त्यामध्ये आपण फॉर्मेलिन टाकत असतो थोडी थोडी. तर या पद्धतीने आपण सगळीकडे फॉर्मेलिन टाकायची असते, म्हणजे याचा गॅस पॉयझन होऊन म्हणजे गॅस होऊन 100% आपल्या दिवसभरात ज्या बॅक्टेरिया तयार झालेल्या असतात शेडमध्ये ते एकदम नष्ट होऊन जातात. तर चला धन्यवाद. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. तर चला धन्यवाद.